काँग्रेस भवनात प्रजासत्ताक दिनानिमित्त खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते झेंडावंदन कार्यक्रम संपन्न. 26 जानेवारी 1950 रोजी सर्व नागरिकांना समान हक्क देणारे भारतीय संविधान अंमलात आले. आपल्या देशात खऱ्या अर्थाने प्रजेचे राज्य प्रस्थापित झाले. या ऐतिहासिक दिनाचे औचित्य साधून 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. रविवारी सकाळी 9 वाजता सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त काँग्रेस भवन सोलापूर येथे खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते व सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत झेंडावंदन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी सर्व सोलापूरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोलापूर शहर काँग्रेस सेवादलचे अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे यांनी केले.
शस्यश्यामलां मातरम
वंदे मातरम.
शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरम.
वंदे मातरम, वंदे मातरम.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या लोकप्रिय नेत्या, आपल्या आदरणीय खासदार प्रणितीताई शिंदे यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते ध्वजारोहण करावं.
शांत राहा, टाळी कोणी वाजवायचं नाही. एक साथ
जय से एक साथ ध्वजगीत शुरू करेंगे. शुरू कर. विजयी
विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला,
वीरों को हर्षाने वाला,
मातृभूमि.
का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान न इसकी जान न पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए. होए प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
प्रजासत्ताक दिनानिमित्त ते ध्वजारोहणासाठी एकत्र आलं. आपले लाडके खासदार प्रणिती शिंदेजी, सर्व आमदार, सर्व माजी महापौर, सर्व फ्रंटलचे अध्यक्ष, सर्व नगरसेवक, सर्व ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक व काँग्रेस पक्षातील सर्व आमच्या महिला भगिनी, आज फार महत्त्वाचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांच्या कमिटीने जे संविधान लिहिलं, प्रजेचं राज्य ह्या देशामध्ये अंमलात येण्याकरता त्यांनी जी घटना लिहिली बाबासाहेब आंबेडकरांनी, ते घटना आजपासनं प्रजा लोकांचा प्रजांचा सत्ता दिन, प्रजासत्ता दिन आजपासून खऱ्या अर्थानं अंमलात आलेलं आहे. या देशामध्ये छोट्या छोट्या लोकांना न्याय देणं, छोट्या लोकांना समात आणणं व आपल्या सगळ्यांना घटनेप्रमाणे कायद्याप्रमाणे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्याप्रमाणे हा देश चालतो. आज पूर्ण देशामध्ये प्रजासत्ता बनवत असताना काँग्रेस पक्षा अध्यक्ष म्हणून आज मला हा फार मोठा मान आहे. माझ्या हातून एक मिल कामगाराच्या मुलाला फार मोठी पक्षाने संधी दिली, त्यामुळं आपण सगळे एकत्र होतोय. आज देशामध्ये प्रजासत्ता, प्रजा टिकवण्याचं, देशातली सत्ता टिकवण्याचं, देशातील लोकशाही टिकवण्याचं काम आज आपण सगळे मिळून या ठिकाणी शपथ घेऊयात. जे हुकुमशाही, तानाशाही, जे प्रजेचं राज्य होतं ते संपवण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते. आपण बघताय, महागाई असेल, भ्रष्टाचार असेल, हुकुमशाही असेल, ह्या देशातील निवडणूक आयोगापासून, कोर्टापासून सर्व हे त्यांचे कटले पुतळे झालेले भारतीय जनता पार्टी एक पक्षाचे. तर लोकशाही संपवण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते. काँग्रेस पक्षाला 150 वर्षाची परंपरा आहे. काँग्रेस पक्ष ह्या देशासाठी आजपर्यंत लढलेला आहे. त्यामुळं आपण सर्वजण आपल्या खासदारच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा ह्या सोलापूर शहरातून चार हुतात्मा ह्या सोलापूरांचं आपला ज्यांनी आहुती दिली, त्या सोलापूर शहरामधनं एक चळवळ उभा केली पाहिजे की प्रजेचं राज्य राहिलं पाहिजे आणि प्रजाला न्याय मिळाला पाहिजे. ह्याकरता खासदारांच्या ह्या नेतृत्वाखाली आपण सगळे काँग्रेस पक्षाच्या सर्व आमदार असेल, सर्व महापौर असेल, प्रजेचंच राज्य राहायचं असेल, प्रजा सुखी राहायची असेल, प्रजेला न्याय द्यायचा असेल तर काँग्रेस पक्ष हा एकच असा पक्ष आहे, तो पक्ष सगळ्याला घेऊन जाणारा, न्याय देणारा पक्ष आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्याला विनंती आहे की आपण भविष्य काळामध्ये उद्यापासून ज्या भारतीय जनता पार्टी हुकुमशाही तानाशाहीच्या विरोधात आपण लढा देऊयात, ही अशी विनंती करतो. पुढील कार्यक्रम सेवादलचे अध्यक्ष.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.